घरातील भाज्या संपल्या की मग सुचतच नाही काय बनवायचं. मैत्रीण आणि मी मार्केटला गेलो होतो. येताना थोडा उशीरच झाला. मग पटकन काय होईल, मुरमुऱ्यासारखी सुटसुटीत मसाला खिचडी बनवली, चमचमीत असं खारं वांगं. मग वांगं शिजायला वेळ लागला का? तर अजिबात नाही हं. अवघ्या पाच ते सहा मिनिटात वांगं शिजलं बरं का. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. सुरुवात करूया. तर वांगं बनवण्यासाठी इथे मी साहित्य घेतले आहे. अर्धी वाटी एवढे शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे भाजून न घेता कच्चेच हे शेंगदाणे आहेत. त्यानंतर घेतले पंधरा ते सोळा लसण पाकळ्या, लसूण थोडासा जास्तच घ्यायचा. त्याचबरोबर मुठभर अशी कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचे दोन भागात तुकडे करून घेतले आणि सात ते आठ हिरवी मिरची. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कच्चे शेंगदाणे घालूयात आणि त्यासोबतच सर्व साहित्य. वरून आता कोथिंबीर घातली की त्याचबरोबर घालूयात एक कढीपत्त्याची डहाळी. तर वरूनच मी असा हा कढीपत्ता घालतेय आणि पाणी न घालताच आपण याचं कोरडंच वाटण तयार करूयात. तर या पद्धतीने मी इथे हे कोरडं वाटण करून घेतलं. अगदीच बारीक नाही तर थोडंसं असं जाडसर ठेवायचं. हे पहा या पद्धतीने. आता वांगी चिरायला घेऊयात. तर इथे मी एक तीनशे ग्रॅम एवढी ही वांगी घेतली आहेत. वांगे मस्त ताजे फ्रेश काटेरी पाहून घ्यायचे किंवा तुमच्या आवडीनुसार कुठलंही वांगं तुम्ही घेऊ शकता. जर गावरान वांगं मिळत असेल तुम्हाला तर मात्र नक्की घ्या, खायलाही फार खूप स्वाद लागतं ते वांगं. तर मला ही लाल वांगी मिळालीत, मी ही घेतली. तुम्ही कुठलंही वांगं घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता वांगी चिरून घेऊयात. तर मी इथे विडीने ही वांगी चिरून घेते. काट्याचा जो भाग आहे तो असा काढून घेऊयात आणि चार फोडींमध्ये असं हे वांगं चिरून घेते. हे पहा, किडीचं वगैरे असेल तर तेही असं पाहून घ्यायचं. हवं तर तुम्ही हे चिरून घेतलेली वांगी पाण्यातही ठेवू शकता, पण इथे पटपट वांगी चिरून इथे मी तेव्हाच बनवणार आहे म्हणून अशीच वांगी ठेवली आहे चिरून. तर दुसरीही वांग्याची अशी काठी काढून घेतली आणि चार फोडींमध्ये वांगं चिरून घेतलं. याच पद्धतीने वांग्याची काटं काढायची. देठाचा थोडासा भाग चिरून काढून घेतला कट करून आणि असं चार फोडींमध्ये सर्व वांगी चिरून घेतली. आता पटपट वांगी चिरल्यानंतर इथे आपण अर्धा चमचा एवढे मीठ घेतले आणि अर्धा चमचा एवढी हळद. हळद मीठ मस्त असं मिक्स करायचं आणि चिरलेल्या वांग्यामध्ये आधी असं हळद आणि मीठ लावून घेऊयात. अजिबात वांगं काळं पडत नाही आणि मग खायलासुद्धा फिकट लागत नाही, तर मस्त असं वांगं लागतं. तर हळद मीठ आधी मी असं चार फोडींमध्ये सर्व आतपर्यंत लावून घेतलं. याच पद्धतीने दुसरंही वांगं आणि सर्व वांगे असे मीठ आणि हळदीने लावून घेतले. आता चिरलेली वांगी थोडीशी बाजूला ठेवूयात आणि जे आपण कोरडं वाटण तयार करून घेतलं होतं ना ते एका प्लेटमध्ये काढूयात.
तर इथे आता हे सर्व शेंगदाण्याचं वाटण एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आता या वाटणापुरतंच किंवा मसाल्यापुरतंच मीठ वापरूयात. आपण आधीही वांग्यामध्ये मीठ आणि हळद लावलं आहे. त्यानंतर पोहे खाण्याचा एक चमचा एवढं तेल घालून हे सर्व मिक्स करून घेऊयात. चांगलं असं मिसळल्यानंतर यासोबतच यात घालूया एक चमचा एवढा साठवणीचा मसाला किंवा तुम्ही कुठलाही मसाला घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर सर्व हे मिक्स करून घेऊयात. मी इथे हे वांगं तीन ते चार लोकांसाठी बनवते, त्याचं हे प्रमाण आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं मसाल्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तर एक तीनशे ग्रॅम एवढी ही वांगे आहेत. अडीचशे ते तीनशे ग्रॅम वांगे मस्त अशी नाजूक आणि लहान अशी घेतली आहेत, हे पहा. आता सर्व हा मसाला अगदी दाबून प्रेस करून यात भरायचा आहे. पहा, नवशिक्यांसाठी सांगते, मसाला भरून झाल्यावर असा हातानेच म्हणजे मूठमध्ये घेऊनच वांगं थोडंसं दाबून द्यायचं, म्हणजे मसाला बाहेर निघत नाही आणि मस्त असं आतमध्ये मसाला दबला जातो. याच पद्धतीने सर्व वांगी आपण भरून घेऊयात. आवडत असेल तुम्हाला तर एखाद मसाला तुम्ही अजून यात ॲड करू शकता, जसे की धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला. पण खारं वांगं आहे तर एवढे मसाले पुरेसे आहेत. तर याच पद्धतीने सर्व वांग्यात आपण मसाला भरून घेतला, हे पहा. आणि त्यानंतर आता इथे हा एवढा मसाला शिल्लक आहे. आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. यात घालूया अर्धा मोठा चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा एवढी मोहरी घालूयात. मोहरी चांगली फुटली की त्यानंतर घालूया एक चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तळतळले की सोबतच पाव चमचा एवढे हिंग. चरचरीत फोडणी झाल्यावर यात घालूया भरून घेतलेले वांगे. मसाला भरून घेतलेले वांगे एक एक करून तेलात सोडूयात आणि वरून थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे वरच्या बाजूनेही अजिबात वांगं निकस लागणार नाही, तर मस्त असं वांगं टेस्टी लागेल. अगदी थोडंसंच मीठ वरून घालायचं आहे, जास्त नाही. तर आपण आधीही मीठ वापरलं आहे आतमध्ये आणि मसाल्यातही मीठ होतंच, म्हणून वरून अगदी थोडंसं नाही घातलं तरीही चालेल. खारं वांगं आहे म्हणून अजिबात असं फिकट किंवा अळणी नाही राहिलं पाहिजे, तेवढंच हे वांगं टेस्टी आणि स्वादसुद्धा लागतं. नसेल वरून मीठ घालायचं, नाही घातलं तरीही चालेल. आता वरून आपण शिल्लक राहिलेला मसाला घालूयात आणि जो शिल्लक राहिलेला अर्धा चमचा गरम मसाला होता म्हणजे साठवणीचा मसाला तो घातला आणि सर्व यात आता मिक्स करून घेऊयात. गॅस मध्यम आचेवर करून मस्त असा हा सर्व मसाला यात परतवून परतवून घेतला आणि यात घालूया आता थोडंसं पाणी. ज्या भांड्यात आपण कोरडं वाटण करून घेतलं होतं ना त्यातच थोडंसं अर्धा ग्लास एवढं पाणी घेतलं. सर्व मिसळलेलं पाणी यात ॲड केलं आणि एकदा वांगी थोडीशी हलवून घेतली. आणि आता मोठ्या आचेवर करून एक उकळी आली की पुन्हा गॅस मंद आचेवर करून यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनटं वांगं शिजू देऊयात. आता एक चार ते पाच मिनटानंतर झाकण उघडून पाहिले तर हे पहा, तुम्ही पाहू शकता मस्त असं वांगं शिजलं आहे. मध्ये मी एकदा झाकण उघडून थोडंसं वांगं हलवून घेतलं होतं. तर हे पहा, देठाचा भाग आपोआपच दाबल्यावर हातात येतो आहे. तर मस्त असं चमचमीत आणि अगदी टेस्टी असं हे खारं वांगं तयार झालं आहे. गॅस बंद केला, वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात. गरमागरम खारं वांगं सर्व करूयात. टेस्टी असं हे खारं वांगं तयार झालं आहे. एकदा या पद्धतीने करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. हे खारं वांगं आपण आमटी भात किंवा वरण भात, डाळ भात असेल तेव्हाही बनवू शकतो. पातळ भाजी असेल तेव्हाही खारं वांगं फार टेस्टी लागतो किंवा मसाला खिचडी, फिकी खिचडी असेल तेव्हाही खारं वांगं चपाती भाकरीसोबतही खाऊ शकतो. मी इथे मसाला खिचडी बनवली, चपाती आणि खारं वांगं मस्त असं टेस्टी असं जेवण तयार झालं. एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशा चमचमीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.